ताज हालात न्यूजमधून आपले सर्वांचे स्वागत आहे. आपण पाहत आहात ताजा हालात न्यूज लाईव्ह. नांदेड जिल्ह्यात गेल्या काही दिवसापासून ढगफुटी सदृश्य पाऊस चालू आहे. यामुळे विशेषतः देगलूर, मुखेड व तालुक्यामध्ये प्रचंड हाहाकार उडाला आहे. लेंडी धरणा अंतर्गत असणारी सहा गावे पाण्याखाली आलेली आहेत. राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद NDRF ला पाचारण करण्यात आलेले असून उपरोक्त सहा गावे मऊ, रावणगाव, हसनाळ व भिंगोली येथील एकूण 271 जणांची सुटका केलेली आहे. परंतु याप्रसंगी तीन महिला मृत आहेत. मऊ रावणकवळा भागातील तीन व्यक्ती तथा मऊ हसनाळ पमू येथील सहा असे एकूण नऊ व्यक्ती बेपत्ता आहेत. तसेच किमान 200 जनावरे वाहून गेलेला अंदाज आहे. वरील सहा गावांत पाणी शिरल्यामुळे घरांची पडझड व अन्नधान्यांची प्रचंड नासधूस झालेली आहे. पूरग्रस्तांना निवारा, वैद्यकीय मदत व अन्न पाण्याचा प्रश्न निर्माण झाला असून अतिवृष्टीमुळे शेतीचे प्रचंड नुकसान झाले आहे. नांदेड जिल्ह्यातील देगलूर व मुखेड तालुक्यातील पूरग्रस्तांना तातडीची मदत मिळवून देणे व नांदेड जिल्ह्यातील पूरग्रस्त भागातील शेतकऱ्यांच्या शेतीचे पंचनामे करून व आर्थिक मदत मिळवून देणे संदर्भात सहकार्य करावे, या आशयाचे निवेदन उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांना देण्यात आले. अशाच बातमी पाहण्यासाठी ताजा हालात न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. ताजा हालात न्यूज ब्युरो, नांदेड.
मी हे दुःखामध्ये भेटायला आलो. मी मुख्यमंत्री साहेबांना भेटत नव्हतो. मला जे सांगू लागलं त्यांना सांगा आणि बैठक घडवून आणण्याचं काम आहे.
तुम्ही शिफारस केली की
आम्हाला मुंबईला नेतो आमच्या संतोष साहेबांच्या पाटील साहेबांच्या माध्यमातून. तसं ह्या वेळेस
आमची एवढी मीटिंग लावून एवढा मार्ग मोकळा करा.
नाही न्या म्हणण्यापेक्षा एवढं काम करून द्यावं.
द्यावंच लागतं.
मी तुमच्या सोबत आहे.
हक्काने पाटील साहेब तुमचे आम्ही येणार. हक्क आहे आमच्यावर तुमच्यावर बोलण्याचा.
आमच्याजवळ काही राहिलं नाही शिल्लक. आमच्याजवळ काही शिल्लक राहिलं नाही.
शेवटी आमचा प्रश्नच तेवढा आहे साहेब.
आणि ते सानुग्रह अनुदानाचे तर पैशाची व्यवस्था करायला हवी. तुम्ही काय तर
मी पूरग्रस्त गावाच्या पाणीसाठी आणि या भागातल्या लोकांना दिलासा देण्यासाठी एक प्रयत्न म्हणून मी या ठिकाणी आलेला आहे. येताना मी मुक्रमाबादला गेलो होतो. मुक्रमाबादलाही त्या ठिकाणी नदीच्या काठी अतिशय मोठं जनावरांचं नुकसान झालेलं आहे. त्याच्यामध्ये बालाजीराव कंकरे असतील, दुसरे कंकरे असतील की अन्य लोकांचे असतील, जवळपास 100-125 जनावरं तिथनं वाहून गेलेले आहेत. रावणगावमध्ये आलो, इथे तर अतिशय वाईट परिस्थिती आहे की याही ठिकाणी जवळपास 200च्या वर जनावरं वाहून गेल्याची मला माहिती या ठिकाणी इथल्या आमच्या गावकऱ्यांनी दिलेली आहे. पावसामध्ये राजीव पाटील रावणगावकरांच्या घराचा आसरा काही लोकांना मिळाला, आणि बाकी जी गोरगरीब माणसं आहेत ती बाहेर होती उघड्यावर. दुर्दैवानं जीवितहानी झाली नसली तरी जीवितहानीपेक्षाही वाईट परिस्थिती या लोकांवर उद्भवलेली आहे. त्याच्यामुळं या लोकांना भेटावं, यांचं सांत्वन करावं या भूमिकेतून आलो. शासन यांच्या पाठीशी खंबीरपणानं उभा आहे. निश्चितपणानं शासन योग्य ते पावलं उचलतील. मी देखील माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय यांना भेटून विनंती करणार आहे. परंतु या ठिकाणी आल्यावर एक चित्र जे मी बघितलं, मी जरी सत्ताधारी पक्षातला असलो तरी काही गोष्टी सत्य सांगणं ठीक आहे. आता जी ही शेड मारलेली आहे ही 100% बोगस कामं झालेली आहे. या शेडमध्ये आज ही परिस्थिती आहे तर उद्या परिस्थिती काय निर्माण होईल, त्यामुळं ज्यांनी शेड मारले त्यांची चौकशी झाली पाहिजे. त्यांच्याकडून नुसतं त्यांची बिलं थांबून चालणार नाही, तर त्यांच्याकडून दंड वसूल केला पाहिजे, अशा पद्धतीची विनंती मी संबंधिताकडे करणार आहे.
साहेब, हसनाळमध्ये 5 जणांचा मृत्यू झाला, तिथं सुद्धा असंच तांडव झालं.
तर ही घटना अतिशय वाईट आहे. आपण माननीय मुख्यमंत्री महोदयांनी पण स्टेटमेंट दिलेलं आहे की 206 मिलीमीटर पाऊस एका दिवसामध्ये झाला, एवढा पाऊस कधीही कुठेही झालेला नाही. त्यामुळं ही बाब गांभीर्याने सरकारने देखील घेतलेली आहे. त्या ठिकाणी 5 मृतदेह हे वाहून गेले होते आणि सुदैवाने ते सापडले. त्या गावावर आज एकदम शोककळा पसरलेली आहे. गाव पूर्ण शोकमग्न आहे आणि त्या ठिकाणी पण योग्य ती मदत करण्याची भूमिका घेतलेली आहे. मी माननीय जिल्हाधिकारी, प्रशासनाचे आणि या भागातले आमचे नेते गोजेगावकरांचे मनापासून मी आभार किंवा त्यांना धन्यवाद देणार आहे. अशा परिस्थितीमध्ये त्यांनी लक्ष ठेवून जवळपास 350च्या जवळ लोकं अडकलेली होती. जिल्हाधिकाऱ्यांनी त्याच्यावर तात्काळ कारवाई केली आणि लोकांना सुरक्षित स्थळी हलवण्याचं काम केलेलं आहे. पंचनाम्याच्या संदर्भात माझी मागणी आहे की आता याचा आणि त्याचा नुकसानीचा पंचनामा न करता सरसकट 100% पंचनामे झाले पाहिजे आणि शेतकऱ्यांना मदत मिळाली पाहिजे.